चला गाईज, आता आम्ही चाललोय फिरायला. जे ते चाललंय ज्याच्या त्याच्या गाडीत. सो बघू शकता तुम्ही. चलो बाय बाय, चलो निकलो. चला आता आम्ही चाललेलो आहोत, तुम्ही पण चला आमच्यासोबत फिरायला, मस्त एन्जॉय करूया. आम्ही दोन जोडे आम्ही असं बाईकवर जाणार आहोत, दोन जोड्या फोर व्हीलरमध्ये. चलो बाय बाय. चलो आता आपण निघूया.
होईल का?
चलो गाईस, साईडने घ्या गाडी.
असं खाली करा.
सो गाईस, आम्ही आता जस्ट पोहोचलोय. हे आहे डिंभे धरण. सध्या पाणी नाही आहे पण ओके. हां हां, 5 दरवाजे आहेत बघा, 1 2 3 4 5. अरे बापरे, हे बघा कशी दिसते.
अरे बापरे, फोटो फोटो पण चक्री मस्त. चला टाइम फायनली पोहोचलो आम्ही आता.
चला फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत डिंभे धरणावरती. हाय
पहिली पळत पळत.
हाय जिया, हाय जिया, यांनी घेतलं तुला?
जिया फायनली पप्पाकडे गेली.
हाय, चलो चलो चलो.
पाटील काय गडबड आहे तुमची?
सो फायनली आम्ही ज्या पॉईंटला व्ह्यू द्यायला आलो तिथे आलो. अँड then आता हे पाहू शकता तुम्ही, हे आहे डिंभे धरण. सध्या पाणी नाही आहे पण It's okay.
पाणी पलीकडून आहे भरपूर.
इकडे नाही आहे ना, इकडे सोडलेलं नाही असं, म्हणजे हा इकडे सोडलं नाही पण इकडे भरपूर पाणी आहे, ते आपण थोड्या वेळात बघूच.
नाही, इकडे सोडलेलं नाही पाणी.
हे बघून घ्या आमचं डिंभे धरण. कसं वाटतंय मित्रांनो तुम्हाला?
लय गोड.
यांना गोड वाटतंय, गोड नाही गोड. कसं वाटतंय दादी तुम्हाला? एक नंबर, नाईस प्लेस. काय वाटतंय नवरा नवरी नवीन नवरी बाई कसं वाटतंय आमचं गाव?
हा स्पेशल यांच्या अॅनिव्हर्सरीसाठी आलेलो आम्ही.
हा, ह्या नवरी बाईला दाखवलं, नवरी बाईला दाखवलं नव्हतं लग्नानंतर ना.
आम्ही आलेलो फिरायला, त्यामुळे आता आम्ही धरणावर.
हा, काय धरणात मासे पकडायला पाठवता तिला? नाही, ते आहे ना, त्याच्यामध्ये पाठवू शकता तुम्ही. ती नेटची ओढणी वगैरे घेऊन मासे येऊ शकतात. संध्याकाळचं काम होईल आमचं. जाते का दोघं नवरा बायको पहिल्यांदाच धरणात मासे पकडायला? चलो. आणि हे दुसरं कपल आहे आमचं आणि ह्या कपलचं हे कपल आहे. या मंडळाचं हे मंडळ आहे. यांना जर कुठं बघितलं तर इकडे कॉन्टॅक्ट करण्याचा, सॉरी, कॉन्टॅक्ट करावं.
नक्की फोन उचलू.
हा, आणि वेळ आली तर नाही पण उचलू आणि वेळ आली तर उचलू पण टेन्शन घेऊ नका.
आमचे पिल्लू भाजी.
आणि हे मिळालेलं उत्तम प्रकारचं बक्षीस जे या दोघांनी एका वर्षापूर्वी काम करून मिळवले.
काम केल्यामुळे हे बरं.
आणि हे आहेत आमचं एक, दोन, तीन, चौथं कपल ना. हे आमचं चौथं कपल. हे कपल, हे यांचं बक्षीस. याला आता 5.5 वर्ष झाले.
किती वर्षांपूर्वी?
हे 5.5 वर्षांपूर्वी आलो होतं. यांच्या यांच्या
नाही नाही.
बोलणार होते. आणि हे आहे आमचा कपल आणि हे आहेत मी. आता ते मी दिसू नाही शकत, पण मी तुम्हाला दाखवून मी कुठे आहे. थांबा जरा. पहिला आता धरण बघून घ्या. सनसेट बिनसेट नाही आता सध्या, संध्याकाळी बघू आपण.
रोमॅन्टिक सीन चालू झाला.
हा, अरे बापरे, एवढा! अरररर, काय करणार?
असे धरणावरती भरपूर येतात.
हा, अशा रोम रोमिओ धरणावरती खूप येतात. चला.
बरं वाटतं तुम्हाला असं?
चलो गाइस, कैसा लग रहा है आप लोग को ये बताओ एक बार. Such a nice place. चलो चलो चलो.
सर्वांनी हळूहळू जाऊया. इकडे नाही, इथून. ए दाजी, इकडे नाही, हळूहळू बघा.
हळूहळू.
रोड आहे.
चला, आलो आम्ही. जोड्या जोड्या. दादी, ताईचा हात पकडा. 2 मिनिटं फक्त.
मस्त मस्त, छान छान.
छान छान.
आता कुठे?
तर हे मंडळी गेलेले आहेत खाली. सो आम्ही बघतो इथे कुठे जागा आहे का पाण्यामध्ये जाण्यासाठी. सो बघूया काय मस्त मस्त प्लेस आहे. Guys, come on and visit. चलो चलो, आलं आलंय.
एक काम कर ना.
चलो चलो.
पॉज कर आता आणि इन्स्टाला व्हिडिओ घ्या आता.
इन्स्टाला हे ना.
आता रील घे.
रील मध्ये.
कुरमुळा गेम कुठे आहे सगळी बघा बरं का.
लावायचा नाही.
नाही नाही आलं तर त्यांच्याकडून पैसे घ्यायचे.
हॉटेलला आपण नाही पैसे देत कधी.
हॅलो, बोल ना भाई, क्या हुआ था? हॅलो.
हा आहे चिकनच्या भाजीचा रस्सा. ओके.
तिकडे जा.
हो.
ऐ, जा तिकडं, वय तिकडं वय.
अशा पद्धतीने रात्रीचं जेवण चालू आहे. सगळे खाण्यात मग्न आहेत.
घे भाकर.
आजचा मेनू पाहूयात आपण काय आहे तो.
पावभाजी.
मॅडम, काय आहे जेवायला?
Chicken chicken. एक मिनिट.
फ्राय चिकनचा रस्सा, हे फ्राय चिकन, कांदा, लिंबू आणि बाजरीची भाकरी.
हां, स्टार्ट.
आम्ही आता सगळं जेवण करून घेतो. तुम्हाला भेटतो आम्ही पुढच्या भागात. Bye bye.